Construction साहित्याची ओळख. Introduction of construction material. बांधकाम क्षेत्रात विविध प्रकारच्या साहित्यांचा उपयोग केला जातो, पण यामध्ये अशा काही साहित्याचा उपयोग केला जातो ज्यांचा बांधकामामध्ये नेहमीच वापर केला जातो, जसं की विटा, सिमेंट, रेती आणि पाणी. चला तर याबद्दल अधिक जाणून घेऊया. वीट. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की वीट ही मातीपासून बनवली जाते आणि त्याचा आकार आयताकृती असतो. वीट तयार करण्यासाठी कोणत्याही मातीचा उपयोग केला जात नाही. त्याची उपयुक्तता आणि योग्यतेनुसार मातीचं तत्व ठरवलं जातं. या तत्वांच्या योग्य परिमाणांच्या आधारावर विटांची मजबूती ठरवली जाते. विटांमध्ये वापरल्या जाणाऱ्या घटकानुसार त्यांचं वर्गीकरण केलं जातं. विटांचे चार मुख्य प्रकार आहेत. पक्क्या मातीच्या विटा, फ्लाय ॲश विटा, कॉन्क्रीटच्या विटा, रेती चुन्याच्या विटा. पक्क्या मातीच्या विटा. मातीच्या विटांचे दोन प्रकार आहेत, एक पक्क्या विटा आणि दुसऱ्या कच्च्या विटा. पक्क्या विटा ह्या मातीपासून बनवल्या जातात आणि त्या भट्टीमध्ये भाजल्या जातात. विटांना भट्टीमध्ये भाजल्याने त्या पक्क्या आणि अधिक मजबूत होतात. या विटांना इंग्रजीमध्ये फायर्ड ब्रिक म्हणतात. कच्च्या विटा सुद्धा मातीपासून बनवल्या जातात, पण या विटा भट्टीमध्ये भाजल्या जात नाहीत. त्या फक्त उन्हामध्ये सुकवल्या जातात. वीट बनवताना मातीबरोबरच राख, लाकडी भुसा आणि त्याचबरोबर इतर साहित्यांचा वापर केला जातो. फ्लाय ॲश विटा. फ्लाय ॲश विटा ह्या फ्लाय ॲश आणि पाण्याचा वापर करून बनवल्या जातात. कोळसा जाळल्यानंतर जी राख तयार होते त्याला फ्लाय ॲश म्हणतात. ते कोळशाचे एक बाय प्रॉडक्ट आहे.
फ्लाय ॲशपासून बनवलेल्या विटा वजनाने हलक्या असतात. या विटा अग्निरोधक व अधिक शक्तिशाली असतात. त्या तयार करताना पाणी कमी लागतं, तसंच त्या एकसारख्या आकाराच्या असल्यामुळे प्लास्टरिंगसाठी सोयीच्या व मजबूत असतात.
कॉन्क्रीटच्या विटा. विटा ह्या सिमेंट, रेती, माती आणि पाणी या साहित्यांचं चांगलं मिश्रण करून बनवल्या जातात. या विटांना गरजेनुसार आणि आवश्यकतेनुसार हव्या त्या आकारामध्ये बनवलं जाऊ शकतं. कॉन्क्रीट विटांचा उपयोग दगडी बांधकाम आणि इमारतींच्या फ्रेम बनवण्यासाठी केला जातो. रेती चुन्याच्या विटा.
रेती चुन्याच्या विटा ह्या चुना, रेती आणि फ्लाय ॲश ह्यांच्या मिश्रणापासून बनवतात. या विटांचा उपयोग सजावटीसाठी आणि दगडी क्षेत्रातील बांधकामासाठी केला जातो. विटांचे गुणधर्म. विटांचा रंग हा लालसर किंवा तांबडा असायला हवा.
विटांचा आकार एकसमान असायला हवा, तसंच त्याच्या सर्व बाजू समान कोनात असायला हव्या.
विटांची घनता चांगली असावी. विटांचे कोपरे धारदार असावेत.
विटांचा आवाज खणखणीत हवा.
वीट दोन मीटर उंचीवरून फेकली तरी ती तुटता कामा नये. विटा वाकड्या तिकड्या किंवा चिरा पडलेल्या नसाव्यात. वीट पाण्यात भिजवल्यानंतर विटेच्या वजनाच्या वीस पट पाणी शोषण्याची तिच्यामध्ये क्षमता असावी. विटांचे वजन तीन ते तीन पॉईंट पाच किलोग्रॅम असायला हवे. वीट चोवीस तास पाण्यात ठेवली तरी त्याच्या आकारात बदल झाला नाही पाहिजे किंवा त्या विरघळल्या नाही पाहिजे. विटांच्या वरच्या भागावर फ्रॉग किंवा खोलगट भाग असावा, ज्यामुळे मिश्रण आणि विटा या व्यवस्थित बसतात. I S I अनुसार विटांचा आकार एकोणीस बाय नऊ बाय नऊ सेंटीमीटर असायला हवा.
विटा नखांनी खरवडल्यास त्यावर ओरखडे पडायला नको.
रेती. दगडांवर वातावरणाचा परिणाम होऊन त्याची झीज होते आणि त्यापासून रेती बनते. चार पॉईंट शहात्तर मिलीमीटर चाळणीतून गाळल्या गेलेल्या लहान लहान दगड मातीला रेती म्हणतात. रेती दोन प्रकारची असते. एक प्राकृतिक म्हणजेच नैसर्गिकरित्या तयार झालेली आणि दुसरी कृत्रिमरित्या बनवलेली रेती. नैसर्गिक रेती गोड्या पाण्याच्या ठिकाणी म्हणजे नदी, तलावाच्या किनाऱ्याजवळ मिळते. समुद्राच्या किनाऱ्यावरील वाळूत क्षाराचे प्रमाण अधिक असल्याने मिश्रण बनवण्यासाठी त्याचा उपयोग होत नाही. कृत्रिम रेती. योग्य आकाराचे दगड आणि मान्यता असलेल्या कणांना मशीनच्या मदतीने बारीक करून त्यापासून कृत्रिम रेती बनवली जाते. कृत्रिम रेतीपासून बनवलेले कॉन्क्रीट खरखरीत असते, त्यामुळे कृत्रिम रेतीचा उपयोग हा फक्त प्लास्टरसाठी केला जातो. सिमेंट. सर्व प्रकारच्या बांधकाम क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या मिश्रणामध्ये घट्ट पकडून ठेवण्यासाठी सिमेंटचा वापर केला जातो.
सिमेंटमुळे बांधकाम मजबूत व टिकाऊ होते.
सिमेंटमधील कणांचा आकार जितका बारीक आणि सूक्ष्म असेल तितके त्यापासून बनवल्या जाणाऱ्या काँक्रीटचे मिश्रण मजबूत होते. आज बाजारात सिमेंटचे तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न अशा क्रमांकाने वर्गीकरण केले जाते. पाणी. सिमेंट काँक्रीटचं मिश्रण व माल बनवण्यासाठी पाण्याचा वापर केला जातो.
बांधकामासाठी कुठलेही खराब पाणी किंवा समुद्राचे पाणी वापरू नये.